विवेकचे लग्न पाचच दिवसांवर आले होते. मुलगी त्याला अगदी मनपसंत, जशी प्रतिमा मनात रंगवली होती अगदी तशीच मिळाली होती. तिच्या सौंदर्यापुढे सुंदर हा शब्दही फिका वाटत होता. नाकीडोळी रेखीव, ओठ जणू गुलाबाच्या पाकळ्या, पाणीदार डोळे, कोरीव भुवया, गौरवर्ण, काळेभोर लांबसडक केस आणि एखाद्या साच्यातून मूर्ती साकारावी तसा शरीराचा आकृतिबंध अशा अप्रतिम सौंदर्याची राणी पत्नी म्हणून लाभणार आहे. त्यामुळे तो मनोमन खुश होता. पंधरा दिवसांपूर्वी त्याचा अत्यंत जवळचा मित्र, बालपणापासूनचा लंगोटिया यार व व्यावसायिक पार्टनर जितूचं लग्न झालं होतं. जितूच्या लग्नाची चर्चा पूर्ण शहरभर आणि सर्व मित्रपरिवारात होत होती. लग्न होऊन पंधरा दिवस होऊन गेले तरी त्या लग्नाची चर्चा अद्याप चालू होती. त्या लग्नाच्या रुबाबाची जादू अद्याप ओसरली नव्हती. जो तो त्या लग्नाचे तोंडभरून कौतुक करत होता. आपले लग्न जितूच्या लग्नापेक्षा मोठे करायचे, लोकांनी आपल्या लग्नाचे जितूच्या लग्नापेक्षा जास्त कौतुक केले पाहिजे असे विवेकने मनोमन ठरवले होते. रात्री झोप येईना म्हणून विवेक घराच्या स्लॅबला लावलेल्या पंख्याकडे पाहत भूतकाळात हरवून गेला. अत्यंत गरीब परिस्थितीतून त्याने जितूच्या साथीने व्यवसाय चालू केला होता. विवेकने लहानपणापासून काम करत स्वतःचे शिक्षणही पूर्ण केले होते. त्याने हॉटेलमध्ये, कपड्यांच्या दुकानावरही काम केले होते. कपड्यांचे दुकान, बांधकाम मजूर अशी विविध कामे करून त्याने पैसा जमवला होता आणि बालपणापासूनच मित्र असलेल्या जितूबरोबर भागीदारीमध्ये फर्निचरचा व्यवसाय सुरू केला होता. त्या व्यवसायामध्ये त्यांना यशही मिळाले होते. तो असाच भूतकाळात रमला असताना त्याला त्याच्या होणाऱ्या बायकोचा म्हणजे मायाचा फोन आला. उद्या लग्नासाठी बस्ता बांधायचा होता. भरपूर खरेदी करायची होती. त्यामुळे प्रेमळ चर्चा होऊन दोघेही झोपी गेले. सकाळी लवकर उठून विवेक तयार झाला. विवेकने दुसऱ्या खोलीत असलेल्या आईला हाक मारली. आई, लवकर आवर, उशीर होत आहे. पाहुणे निघाले आहेत. ते यायचे आणि आपल्यामुळे उगाच त्यांना वाट पाहावी लागेल. हो झालंच, तोवर तुझ्या पप्पांना फोन लाव. ते दर्शनासाठी गेले आहेत. ते आले की आपण लगेच निघू. आई वेणी घालता घालता बोलली. विवेक फोन लावणार तेवढ्यात त्याचे वडील आले. त्यांनी घरात येताच विचारलं. आवरलं का? हो, आईचं झालं की निघू लगेच. विवेक व्हॉट्सअपवर आलेला मायाचा मेसेज वाचत होता. निघतोच आहे पाच मिनिटात असा रिप्लाय पण त्याने तिला दिला. विवेकची आई बाहेर आली तशी विवेकने घाई केली. त्यावर विवेकचे वडील म्हणाले, बेटा, तुला एक बोलायचे आहे. विवेक, बोला ना पप्पा. बेटा, आपण खूप गरिबीमध्ये दिवस काढले आहेत. आता कुठे आपले चांगले दिवस आले आहेत. घर बांधकामासाठी पण आताच खर्च झालेला आहे. त्यामुळे लग्न साधेपणात करूयात. जास्त खर्च नको करायला. मी ऐकलंय की तू लग्नासाठी बँकेचं लोन पण काढलं आहेस. विवेकने आईकडे रागाने पाहिले. त्याच्या लक्षात आले आईनेच पप्पांना खर्चाविषयी सांगितले आहे. विवेकचे वडील त्याच्याकडे पाहत म्हणाले, विवेक, तिच्याकडे रागाने पाहू नकोस. आम्ही तुझ्या चांगल्यासाठीच बोलतो आहोत.
जितूचं लग्न किती रुबाबात झाले. लोक अजून त्या लग्नाविषयी चर्चा करतात. विवेक नाराजीच्या सुरात म्हणाला. अरे हो, पण तो मूळचाच श्रीमंत आहे. त्याने कर्ज काढून लग्नात खर्च केला नाही. त्याच्याकडे अमाप पैसा आहे. त्याची बरोबरी आपण का करावी? विवेकची आई त्याला समजावणीच्या सुरात म्हणाली. तू कर्ज व्यवसायासाठी न घेता लग्नासाठी घेत आहेस. हा सगळा बुडीत खर्च आहे. कर्ज घेणे सोपे आहे पण फेडणे अवघड आहे. विवेकचे वडील त्याला काहीशा रागातच बोलले. हो, पण कर्ज मीच फेडणार आहे ना? विवेकही रागातच बोलला. विवेकची आई काकुळतीला येऊन म्हणाली, बेटा ऐक, थोड्या खर्चात पण लग्न छान होतं. फक्त अनावश्यक खर्च टाळूयात. त्यावर विवेक रागातच बोलला, मग करा तुम्हीच लग्न, मला नाही करायचं. अर्धा तास झाला तरी विवेक समजून घ्यायला तयार नव्हता. त्याला मायाचा फोनवर फोन येत होता. तो रागातच फोन कट करत होता. शेवटी आपल्या मुलापुढे देवापेक्षा श्रेष्ठ जन्मदात्यांना हार मानावीच लागली. शहरातल्या नामांकित कपड्यांच्या दुकानापुढे माया व तिची आई येऊन थांबलेलेच होते. आम्ही फक्त मुलगी देऊ, खर्च करण्याची आमची ऐपत नाही, त्यामुळे तुमच्या परीने तुम्ही खर्च करा. असे नवरीकडच्यांनी आधीच सांगितले होते. त्यामुळे सर्व खर्च नवरदेवाकडच्यांनाच करायचा होता. दुकानामध्ये खरेदी झाली. फक्त नवरीचे कपडे सत्तर हजाराचे झाले. सर्व कपडे मिळून तीन लाखाचा बस्ता झाला. नवरीचे दागिने चार लाखाचे झाले. कधी हजाराच्या वर ड्रेस न घेणाऱ्या विवेकच्या वडिलांना विवेकने दहा हजाराचा ड्रेस घेतला. एवढ्या महागाचा ड्रेस घेतल्यामुळे त्यांना खूप वाईट वाटले. पण मुलाच्या हट्टापुढे त्यांना काही बोलता येत नव्हते. लग्नाचा शुभ दिवस उगवला. विवेकचे मित्र, नातेवाईक धावपळ करत होते. लग्न विवेकच्या घराजवळच्याच मंगल कार्यालयामध्ये होते. मंगल कार्यालयाची सुपारी पन्नास हजार रुपये होती. विवेकने गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, राजकीय पुढारी, सर्व मित्रपरिवार यांना लग्नाचे आमंत्रण दिले होते. गाद्या, तक्के, लोड, भारीतील सोफे, खुर्च्यांनी सभामंडप भरून गेला होता. लोकांच्या गर्दीने मंडप फुलून गेला होता. पुढे गाणे व संगीताचा कार्यक्रम चालू होता. बाहेर येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी नऊवारी साडी नेसून मुली आणि ऐतिहासिक पोशाखात मुले उभी होती. दोघे जण पाहुण्यांना फेटे बांधत होते. परण्या निघाल्या. डीजेच्या तालावर पोरांनी ठेका धरला. नवरदेव रुबाबात रथामध्ये बसला होता. तो रथ खास पुण्याहून मागवला होता, ज्याची सुपारी एक लक्ष रुपये होती. नवरदेवाच्या रथाच्या पुढे दोन पिपाणीवादक पिपाणी वाजवत होते. रथाच्या पुढे फुलांच्या पाकळ्या उधळणाऱ्या चार मुली होत्या. रथाच्या बाजूने दोन्ही बाजूने चार चार याप्रमाणे एकूण आठ बाउन्सर चालत होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूने लोक पाहत होते. नवरदेवाचे मित्र तर तोऱ्यात होते. डीजेच्या तालावर बेभान होऊन नाचत होते. नवरदेव मांडवात आला. प्रतिष्ठित व्यक्तींचे सत्कार झाले. मंगलाष्टका संपल्या. लग्न लागले. फटाक्यांची आतिषबाजी सुरू झाली. जवळजवळ पाच मिनिटे फटाक्यांचा आवाज येत होता. लोक जेवायला बसले. केटरिंगची मुले सर्वांना जेवायला वाढवू लागली. जेवणामध्ये दहा प्रकारचे पदार्थ करण्यात आले होते. एकदाचे लग्न झाले. सगळ्या गावात लग्न फार रुबाबात पार पडल्याबाबत चर्चा झाली. विवेकचे काही मित्र विवेकला म्हणाले, जितूपेक्षा तुझे लग्न छान झाले. विवेक लग्नाची स्तुती ऐकून खुश झाला. लग्नानंतरचे सर्व देवकार्य पार पडले. नव्याचे नऊ दिवस गेले. ऐपतीपेक्षा जास्तीचा खर्च झाला होता. सगळा खर्च जवळपास वीस लाखाकडे झाला होता. काही लोकांचे पैसे द्यायचे राहिले होते. ते पैशासाठी विवेककडे तगादा लावू लागले.
विवेकने मग मित्रांच्या बचत गटाचेही कर्ज उचलले व पैसे देऊन टाकले. काही दिवसात विवेक दुकानामध्ये जाऊ लागला. लगनसराई संपली त्यामुळे मार्केटमध्ये मंदी आली. जितू विवेकवर मनातून नाराज होता. आपल्यापेक्षा त्याचे लग्न चांगले झाले होते. तसेच आपण विवेकपेक्षाही श्रीमंत असताना विवेकला आपल्या बायकोपेक्षा सुंदर बायको मिळाल्याचा राग जितूच्या मनात होता. तो विवेकला मोकळेपणाने बोलत नव्हता. ही गोष्ट विवेकच्या लक्षात आली होती. जितूला दारूचे व्यसन लागले होते आणि तो व्यवसायातील पैसे दारूसाठी उडवत होता. व्यवसायामध्ये जितूची सत्तर टक्के भागीदारी होती. त्यामुळे विवेक त्याला काही बोलत नव्हता. कधीकधी समजावून सांगायचा पण जितू त्याचे ऐकत नव्हता. एके दिवशी विवेक त्याला समजावून सांगत असताना जितूचा राग अनावर झाला. त्याने मी व्यवसायातील माझी भागीदारी काढून घेईल अशी धमकी दिली. त्यामुळे विवेकलाही राग आला. भांडण वाढतच गेले. चांगल्या मित्रांनी दोघांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. काही वाईट मित्रांनी दोघांमध्ये मुद्दाम भांडणे लावून दिली. याचा व्हायचा तोच परिणाम झाला. दोघांचे कायमचे बिनसले. जितूने व्यवसायातील त्याची भागीदारी काढली त्यामुळे विवेक मोठ्या आर्थिक संकटात सापडला. व्यवसाय ढासळला. व्यापाऱ्यांचे पैसे देणे वेळेवर देता येईना. घरखर्च वाढला. बँकेचे हप्ते थकू लागले आणि त्यामुळे त्याला राहिलेले दुकानातील साहित्य विकावे लागले. तरीही आणखी बँकेचे सात लक्ष रुपये देणे बाकी राहिले. आतापर्यंत कमावलेले पैसे लग्नामध्ये खर्च झाले होते. उलट देणे झाले होते. त्यामुळे विवेकची चिडचिड वाढली आणि तो थोड्या थोड्या गोष्टींवरून भांडणं करू लागला. मायासोबतही मोकळेपणाने बोलत नव्हता. त्याला त्याची चूक लक्षात आली होती. त्याला आठवत होता, तो मायाला म्हणाला होता, मी तुला राणीसारखं ठेवीन. तुला काहीच कमी पडू देणार नाही. जगातले सगळे सुख तुझ्या पायाशी ठेवीन. पण आता तो तिच्या छोट्या छोट्या गरजाही पूर्ण करू शकत नव्हता. तो मनातून पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. एवढा व्यवसाय टाकला, मालक झालो आणि आता परत रस्त्यावर आलो याचे त्याला वाईट वाटत होते. तो घरातही कोणाशी जास्त बोलत नव्हता. तो बाहेर असंच भटकत राहायचा आणि संध्याकाळी घरी यायचा. त्याने मित्रांनाही मदतीसाठी याचना केली होती. लग्नात सुखाच्या प्रसंगी सोबत असलेले मित्र आता या वाईट प्रसंगी त्याला टाळू लागले होते. लग्नाची चर्चा फक्त पंधरा दिवस चालली. नंतर कोणी लग्नाचे नावही काढले नाही. लग्नासाठी कर्ज काढून उगाच जास्तीचा खर्च केला म्हणून लोक पाठीमागे त्याला नाव ठेवू लागले. जे मित्र चांगले होते त्यांनी काही पैसे उसने दिले, पण तेवढ्या पैशांनी काहीच होणार नव्हते. आणि उसने घेतलेले पैसेही आज ना उद्या परत द्यावेच लागणार होते. मायाला या बाबतीत काहीच माहीत नव्हते. लग्नापूर्वीचा विवेक आणि लग्नानंतरचा विवेक यात तिला स्पष्ट फरक जाणवत होता. ती त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न करायची, पण तो तिला प्रतिसाद देत नव्हता. म्हणून तीही मनातून दुःखी असायची. एके रात्री माया घाबऱ्या आवाजात विवेकच्या आई-वडिलांना हाका मारू लागली. त्यांनी गडबडीने दरवाजा उघडला. माया थरथर कापत होती. ती खूप घाबरलेली होती. तिच्या हातात कसलीतरी चिठ्ठी होती. विवेकच्या वडिलांनी तिच्या हातातून चिठ्ठी घेतली, वाचली आणि त्यांना पण धक्का बसला. विवेकच्या आईनेही चिठ्ठी वाचली आणि रडायला सुरुवात केली.
चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, आई, पप्पा आणि माया, मला माफ करा. तुम्ही सगळे खूप चांगले आहात, पण मीच तुमच्याशी नाते ठेवण्याच्या लायकीचा नाही आहे. आई पप्पांचं न ऐकून मी खूप मोठी चूक केली. लग्नासाठी खूप खर्च केला, पण मी देणे फेडू शकलो नाही. त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. मी आपला अपराधी आहे. मला माफ करा. आपलाच विवेक. चिठ्ठी वाचून तिघांच्याही हातापायातील अवसान गळाले. विवेकच्या वडिलांनी त्याच्या मोबाईलवर फोन लावला. रिंग जात होती, पण तो फोन उचलत नव्हता. त्याच्या मित्रांना फोन लावून पाहिला, पण कोणालाच विवेक कोठे गेला असावा याबाबत काहीच कल्पना नव्हती. विवेकचे वडील घराच्या बाहेर आले. तेवढ्यात त्यांना घरावर कोणीतरी व्यक्ती आहे आणि खांबावरील बल्बच्या प्रकाशात त्या व्यक्तीची सावली रस्त्यावर पडल्याचे दिसले. ते पळत जिन्यावरून घराच्या गच्चीवर आले. त्यांच्या पाठीमागे आई आणि माया पण आल्या. ती व्यक्ती स्लॅबवरील संरक्षण भिंतीवरून उडी मारण्याच्याच प्रयत्नात होती. तो विवेकच होता. त्याच्या वडिलांनी पळत जाऊन त्याला पकडले. विवेक मोठ्याने रडू लागला. त्याच्या वडिलांनी त्याला आपल्या कवेत घेतले. आईने त्याचे डोळे पुसले. मायाही रडू लागली. विवेकच्या आईने तिलाही समजावून शांत केले. विवेक रडतच म्हणाला, मी सर्वस्व गमावले. मला माफ करा. मला जगण्याचा अधिकार नाही. विवेकचे वडील म्हणाले. तू शून्यातून सर्व कमावले होते आणि तूच घालवलेस. जो माणूस शून्यातून मोठा होतो त्याला परत शून्यातून सुरुवात करायला काहीच अवघड नसते. आणि हो, हे कर्ज आपण दोघे मिळून फेडू. तू एकटा नाहीस, अजून तुझा बाप जिवंत आहे. वडिलांचे धीर देणारे शब्द ऐकून विवेकला गहिवरून आले. तो आणखी हमसून रडू लागला. विवेकची आई म्हणाली. आमच्यासाठी तूच खरी संपत्ती आहे. तू नसल्यावर आम्ही कसे जगायचं? माया म्हणाली. मी तुमच्यासाठीच माझे आई-वडील, माझं घर सोडून तुम्हाला सर्वस्व मानून या घरात आले आणि तुम्ही मला असं एकटीला सोडून चालला होता. मी अशा दुःखाच्या प्रसंगी तुमची साथ कशी सोडेल? सुखदुःखात एकमेकांची साथ द्यायचे लग्नाच्या पवित्र बंधनात अडकताना वचन घेतले आहे आपण. हेही विसरलात? तिघांचे बोलणे ऐकून विवेकला पश्चाताप झाला. त्याने हात जोडून आई-वडिलांची माफी मागितली. विवेकचे वडील म्हणाले. रुबाब टापटीप राहण्यात नाही तर रुबाब वागण्यात असला पाहिजे. दुसऱ्यांचे पाहून आपणही खर्च करायचा यात कुठला शहाणपणा आहे? पण तू भिऊ नकोस. मी आहे तोपर्यंत तुला एकटे पडू देणार नाही. हे कर्ज फक्त तुझे एकट्याचे नाही. आपण दोघे मिळून आपले गेलेले वैभव परत मिळवू. विवेकला आपल्या वडिलांचे म्हणणे पटले. कोणत्याही गोष्टीवर आपल्या ऐपतीपेक्षा जास्त खर्च केल्यास जीवन उद्ध्वस्त होऊ शकते याचा प्रत्यय त्याला आला. आता कधीही अनावश्यक खर्च करणार नाही या शपथेवर तो कुटुंबीयांच्या साथीने गेलेला रुबाब परत मिळवायला सज्ज झाला. कथा आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.